डोळे बंद. हा, आरामशीर आरामशीर काका, आरामशीर. <coughs> हा बस ना आजी. हे आजी काऊन गडबड करते बापा मगापासून? हा पाहू दे ना तिले, तू काऊन नाही तर तिले ऐकू दे ना, कीर्तन ऐकायचं आहे ना तिले. हा आवाज द्या. छत्रपती शिवाजी महाराज की, संत गाडगे बाबा की. हा, आणि मी तुम्हा सर्व मंडळीला धन्यवाद देईन. आणि या खंजरीची जादू आहे, या खंजरीत काही वाजते ना. या खंजरीमध्ये मला पुरा भारत फिरवला. मी गंमत गंमत याच्यात कव्वालीची ढोलक वाजवली. याच्यात कव्वाली मोठी सुपर वाजते की भर दे झोली भर दे झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं ना जाऊंगा खाली.
मेरी या मोहम्मद, लौट कर मैं ना जाऊंगा खाली. भर दे झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं ना जाऊंगा खाली. भर दे झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं ना जाऊंगा खाली.
सात खंजऱ्या वाजवल्या.
भर दे झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं ना जाऊंगा खाली. भर दे झोली मेरी, लौट कर मैं ना जाऊंगा खाली.
तीन चार पाच सहा सात. सात नंतर नऊ खंजऱ्या वाजवल्या.
जब किसानों की देखूं भलाई.
हा, याचा निकाल लागायचा राहिला ना. काय देऊ रे तुले, पुस्तक देऊ की पैसे देऊ? दे रे पन्नासची नोट दे. हा सांग रे.
सर्वांनी खाली बसून घ्यायचे, लहान मुलांनी सर्वांनी खाली बसून घ्या.
हा शांततेनं. ते पाणी कमी झालं होतं म्हणून गडबड झाली. हा बाळा, संस्कार दोन पैकी एक घे. काय देऊ, पुस्तक देऊ की पैसे देऊ? दोन पैकी एक घे. हा हा हात लाव ना, काय पाहिजे? हात लाव, काय पाहिजे दोन पैकी एक? हा घे ना, काय पाहिजे, पुस्तक देऊ की पैसे देऊ? ओढणं काय पाहिजे ते? हात लाव. टाळ्या वाजवा. इथेही कोणी टेबल्या टेबला खालून पैसे खाणारी हरामी अवल्या जसं तर याचं शेण खाता ताजं ताजं चमच्यानं. पैशाले लात मारली त्यानं, पुस्तकावर प्रेम केलं. हे घे रे बेटा, हे पैसे घेऊन जा जबरदस्तीनं.
जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी. तुकोबा राहिले बाबू. अ संस्कार, पैसे खिशात ठेव, आजूबाजूच्या नजरा बरोबर दिसून नाही राहिल्या. आणि विनंती आहे, अंधश्रद्धा कमी करा. छत्रपती शिवाजी राजाचा आदर्श घ्या. लहान लहान लेकर पाहिजे रे स्टँडच्या दूर. हा, या लहान लहान लेकर येऊन जा, काही गडबड नाही झाली. ते थोडंसं चालतेच आहे कमी जास्त, ते आहे म्हणून आम्ही सगळे सुधारले तर आम्ही सांगाव कोणाले. याच्यामध्ये आई भवानीचा गोंधळी वाजते ना, आई भवानीचा गोंधळ आहे ना, ते संबळ वाजवतात. त्या संबळचा आवाज काढला मी खंजेरीमध्ये की आम्ही गोंधळी गोंधळी भवानी आईचे गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी भवानी आईचे गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी शिवाजी महाराजचे गोंधळी,
शिवरायाचे गोंधळी.
शिवरायाचे गोंधळी,
संबळचा आवाज काढला.
शिवरायाचे गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी आई भवानीचे गोंधळी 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 शिवाजी महाराजचे गोंधळी.
पण विनंती आहे, अंधश्रद्धा कमी करा. जीवनामध्ये सत्संगाचा विचार ठेवा. खरा देव पाहायचा आहे तर आपल्या आई वडिलांमध्ये देव पहा. आणि जातीयवाद याच्या नांदी लागू नका, कारण सर्व मानव मानव एक आहे, मुर्गा बकरी गाय. चा हम भी चाम के तुम भी चाम के, कौन चाम से नारा, बिना चाम का कौन पुरुष है, रविदास पूछे संसारा. म्हणून सर्व जणांनी एका मतानं वागा. मी सर्व मंडळींना धन्यवाद देईल. एकदा जोरदार आवाज घ्या. जगद्गुरु तुकाराम महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, रामेश्वर भगवान की, दत्तात्रय भगवान की, कारिकनाथ महाराज की, भारत माता की. अजून चालू देऊ की बंद करू कीर्तन? किती वाजेपर्यंत? खबरदार, तुम्ही आहे आणि मी आहे, उठले तर मर्डर करीन. कीर्तन पहाटे चार वाजेपर्यंत चालणार आहे. इथूनच इथूनच डबडे घेजाना बाहेर जाता. हो, माझे मित्र आहेत रोशनपाल महाराज, आज माझ्यासाठी साथीले आले. आपण पाच मिनिटं त्याची झलक ऐकू. ऐकायची काय? हा, पाच मिनिटं रोशनपाल महाराजले देतो ना मी. मी तर हाहोच, महाराजही दोन मिनिटं कीर्तन करतात. या बरं महाराज, दोन मिनिटं तुमची झलक होऊन जाऊ द्या.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण मंडळी एकत्र आलो, कारण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी या राजाबद्दल लिहिले आहे, या राजाचं भजन लिहिलं आहे की मराठे शूरवीरांनो निकामी स्वस्त
कामे स्वस्त का बसला,
बल सगळे
खोवूनी सगळे भिकारी दास का झाला.
मराठे शूरवीरांनो. द्या आवाज, बोलो छत्रपती शिवाजी महाराज की. अरे तुमच्यामध्ये एक एक छत्रपती शिवाजी महाराज जर जन्माचा आणार लागेल तर तुमच्यामधली एक एक आई, एक एक ताई ही जिजाबाई बनलेली पाहिजे. म्हणून बारा जानेवारीला सिंदखेड राजाला मा जिजाऊ जयंती होती. त्या जिजाऊ जयंतीला या, अरे त्यावेळेस शिवाजी महाराज लहान होते, बालपणात होते आणि त्यावेळेस गावामध्ये नुकताच तमाशा आला होता. आणि ज्या वेळेस तमाशा आला होता, छत्रपती शिवाजी महाराजांनी जिजामातेला प्रश्न केला की मासाहेब ये क्या है, ये तमाशा क्या है? जिजामातेनं उत्तर दिलं की शिवबा तुम्हाला राजे तर बनायचं आहे, शिवबा तुम्हाला राजे तर बनायचं आहे, पण बाया नाचवणारा नाही, बाया वाचवणारा राजे बनायचा आहे. तो छत्रपती शिवाजी महाराज होता. म्हणून तुमच्या आमच्यात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आला पाहिजे, त्यासाठी जिजामाता जन्माला आले पाहिजे. हे म्हणलं पाहिजे ना आपण की मा जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा,
दिया हमें मा जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
दिया हमें सुंदर शिवाजी राजा. माँ के चिंतन से मिलती है शक्ति युक्ति बुद्धि,
शक्ती युक्ती बुद्धी,
मनुवाद को मरोड़ना ही सच देशभक्ति हो.
सच्ची देशभक्ती,
एक बार तो जाकर देखो, एक बार तो जाकर देखो सिंध खेड़ राजा में माँ जिजाऊ ने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
मा जिजाऊने दिया सुंदर शिवाजी राजा, माँ जिजाऊ ने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
द्या एक वेळा आवाज. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की. धन्यवाद. पाचच मिनिटाचा वेळ दिला आहे मला आणि त्याच्यात तारतम्य आहे म्हणून धन्यवाद. जय गुरु.
आमचे पाल मंडळीपैकी एक एक तुमच्या गावात झाले आहे. पण आता हळूहळू तुम्ही प्रबोधनाच्या दिशेनं वळत आहात. मी तुम्हाला इथल्या सर्व मंडळींना धन्यवाद देईल. मला पहिलेच भाऊनं सांगितलं कोणाचं नाव घेऊ नका म्हणत, पण एवढा मोठा फेमस डॅम आहे, मी मोबाईलवरच टाकला सौताडा कुठं आहे, तर ते मोठा डॅम दिसला. म्हणलं अरे हे कोणतं वेगळं फेमस आहे. मला आम्ही उशिरा पोहोचलो, मला वाटलं लवकर आलो असतो तर ते डॅमही पाहायला भेटला असता, तुमच्या गावाचं अं, सौंदर्यही पाहायला भेटलं असतं. आज महिला मंडळी आल्या, पहा ना किती जुनी जुनी खोडं आहे, पहा ना सत्तर ऐंशीच्या घरात आहे म्हाताऱ्या, पहा हे म्हातारी बसून आहे. किती वय आहे आजी तुझं? किती वय आहे? सत्तर. तिकीट पूर्ण आहे का अर्धी आहे? ऐकू येते? वायरा कातरल्या नाही उंदरानं? ओके कंडिशन आहे. पहा ना किती जुने जुने खोडा आहे, म्हाताऱ्या बसल्या. मी तुम्हालाही धन्यवाद देईल. मी तुमचा जास्त वेळ घेत नाही. मी साडे सहाशे किलोमीटरवरून तुमच्या दर्शनाला आलो आणि तुम्हा सर्व मंडळींना धन्यवाद देतो. पण प्रेम करायचं आहे मित्रांनो, छत्रपती शिवाजी राजासारखं प्रेम करा. शिवरायानं स्वराज्यावर प्रेम केलं. अरे मासाहेब जिजाऊंना आदेश दिला शिवबांना, शिवबा उभे होते गडावर, आदेश दिला शिवबा इकडे या. तो समोर गड दिसतोय, किल्ला दिसतोय, तो कोणता आहे? तर शिवबा म्हणतात मासाहेब तो कोंढाणा आहे. शिवबा, मासाहेब विचारतात शिवबा तो अजून स्वराज्यात नाही आला काय? नाही मासाहेब, अजून स्वराज्यात यायचा आहे. जा शिवबा, आदेश आहे माझा, तो कोंढाणा स्वराज्यात जोडा. शिवाजी राजांनी तसाच घोडा तयार केला, चढले आणि रपेट मारत निघाले आपले मावळे घेऊन. जाता जाता समोरून एक मावळा आडवा आला. तो मावळा शिवबाला आवाज देतो, शिवबा राजा कुठे चालले तुम्ही? तर शिवबा सांगतात, अरे तो समोर कोंढाणा दिसतोय ना, त्याला स्वराज्यात जोडायचा आहे. मासाहेब जिजाऊचा आदेश आहे, स्वराज्यात कोंढाणा जोडायचा आहे, म्हणून मी चाललो. तो मावळा म्हणतो, राजा मी तुमच्याच कडे आलो होतो. काय काम काढलं रे? काही नाही, माझ्या मुलाचं लग्न आहे, त्याचं आवतन घेऊन आलो होतो, ते तुम्हाला बोलवायसाठी निमंत्रण घेऊन आलो होतो राजा. पण माझ्यासारखे मावळे असताना माझा राजा लढाईला जाईल, माझा राजा स्वारी करेल, असं होणार नाही राजे, तुम्ही वापस जा.
मी या स्वराज्यामध्ये कोंढाणा जोडल्याशिवाय राहणार नाही. शिवबाला वापस पाठवलं आणि तो मावळा स्वारी करायसाठी गेला. आणि स्वारी करता करता तो धारातीर्थी पडला, स्वराज्याच्या कामी आला. शिवबाला निरोप भेटला, राजा आपला तानाजी स्वराज्यासाठी कामी आला, स्वराज्यासाठी कामी आला तानाजी. जसा शिवरायांना निरोप भेटला की तानाजी स्वराज्याच्या कामी आला, शिवबाच्या मुखातून शब्द निघाले, गड आला, गड आला,
मर्द मराठा वीर शिवाजी अवतरले जगती, शिवाजी अवतरले जगती, शिवाजी
अवतरले जगती, अवतरले जगती, शिवाजी अवतरले जगती,
शिवाजी
अवतरले जगती.
कोंढाण्याला सर करण्याला पाठविले त्या तानाजीला, कोंढाण्याला सर करण्याला पाठविले त्या तानाजीला, संगे घेऊन सूर्याजीला
गेले गडावरती,
संगे घेऊन सूर्याजीला गेले गडावरती. शिवाजी अवतरले जगती, शिवाजी अवतरले जगती, शिवाजी अवतरले जगती. मर्द मराठा वीर शिवाजी अवतरले जगती, मर्द मराठा वीर शिवाजी अवतरले जगती, शिवाजी अवतरले जगती, शिवाजी अवतरले जगती, शिवाजी अवतरले जगती.
विनंती आहे, अंधश्रद्धा कमी करा, संतांच्या विचारात राहा. तुम्हा सर्व मंडळीला धन्यवाद देईल आणि सर्वांनी सावधान मध्ये राष्ट्रवंदनेसाठी उभे व्हा. काय नटबोल्ट बसून आले का तुम्ही? मी इथल्या सर्व आमच्या कार्यकर्त्यांना मंडळींना धन्यवाद देईल. आपण सर्व मंडळी इतका मोठ्या प्रमाणात कार्यक्रम घेतात. राष्ट्रवंदना झाल्याशिवाय कोणी जाऊ नका. आपल्या गावात संप्रदायाचे हरिपाठ काकडाई सुरू आहे. तरुण मुलांनी संतांच्या विचारात राहा, ग्रामगीता वाचा, संतांचं साहित्य वाचा. आपण राष्ट्रवंदनेला सुरुवात करणार आहोत.
तन मन धन से सदा सुखी हो भारत देश हमारा. सभी धर्म अनुपंथ पक्ष को दिल से रहे प्यारा.
विजयी हो, विजयी हो, विजयी हो
भारत देश हमारा.
निर्भय हो
यह देश की माता, मंगल कीर्ति कराने. सत्यशील अरु निर्मल मन से वीरों को उपजाने.
सद्गुणी हो यह देश की जनता,
जीवन सुख सजवाने.
रंकराव पंडित भिखारी,
सबको सुख दिलवाने.
विजयी हो, विजयी हो,
विजयी हो भारत देश हमारा.
स्पृश्यास्पृश्य हटे देश कलंक मिटाने.
हटे यह सारा सबके मन कर्तव्यशील हो,
धन उद्योग बढ़ाने. सबका हो विश्वास प्रभु पर, अपनी शक्ति ब्रह्मचर्य अध्यात्म दैवी गुण
बढ़ाने. घर घर में प्रगटाने.
सारा
भारत रहे सिपाही
शत्रु को
दहशाने.
तुकड्या दास कहे स्फूर्ति हो,
सबको भक्ति कराने.
विजयी हो, विजयी हो, विजयी हो भारत देश हमारा. तन मन धन से सदा सुखी हो भारत देश हमारा, भारत देश हमारा.
एका स्वरात आवाज द्या, पूर्ण तालुका हलला पाहिजे. हा? बोला कुळवाळी भूषण बहुजन प्रतिपालक क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज की शिवाजी महाराज की शिवाजी महाराज की राष्ट्रवीर संभाजी महाराज की राष्ट्रमाता जिजाऊ की जगद्गुरु तुकाराम महाराज की महात्मा बसवेश्वर की शाहीर अण्णा भाऊ साठे की अहिल्या माता होळकर की महात्मा ज्योतिबा फुले की सभी साधु संतन की भारत माता की रामेश्वर भगवान की श्री गुरुदेव की श्री गुरुदेव की श्री गुरुदेव की आजचा कीर्तनाचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
जय. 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 जय.
हॅलो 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 हॅलो. सर्वांना विनंती, अगोदर महिलांना बाहेर जाऊ द्यायचे. आपला शिवजन्मोत्सव सोहळा.